महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यंदाची विधानसभा निवडणूक लढणार अशा जोरदार जोरदार चर्चा सुरू आहेत. त्यात अमित ठाकरेंनी आता नाशिक पूर्वमधून लढावा असा आग्रह पदाधिकाऱ्यांनी केला आहे. राजसाहेब आदेश द्या, नाशिक पूर्व लढा अशा आशयाचे बॅनर नाशिकमध्ये लावण्यात आलेत. त्यामुळे अमित ठाकरे दादर, भांडूप की नाशिक पूर्वमधून लढणार यावरून सस्पेन्स वाढलाय. महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यंदाची विधानसभा निवडणूक लढणार अशा जोरदार जोरदार चर्चा सुरू आहेत. त्यात अमित ठाकरेंनी आता नाशिक पूर्वमधून लढावा असा आग्रह पदाधिकाऱ्यांनी केला आहे. राजसाहेब आदेश द्या, नाशिक पूर्व लढा अशा आशयाचे बॅनर नाशिकमध्ये लावण्यात आलेत. त्यामुळे अमित ठाकरे दादर, भांडूप की नाशिक पूर्वमधून लढणार यावरून सस्पेन्स वाढलाय. महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यंदाची विधानसभा निवडणूक लढणार अशा जोरदार जोरदार चर्चा सुरू आहेत. त्यात अमित ठाकरेंनी आता नाशिक पूर्वमधून लढावा असा आग्रह पदाधिकाऱ्यांनी केला आहे. राजसाहेब आदेश द्या, नाशिक पूर्व लढा अशा आशयाचे बॅनर नाशिकमध्ये लावण्यात आलेत. त्यामुळे अमित ठाकरे दादर, भांडूप की नाशिक पूर्वमधून लढणार यावरून सस्पेन्स वाढलाय.